आपण करू शकणार नाही, त्यामुळे प्रातिनिधिक स्वरूपात महिलांची मोजकीच यादी माझ्याकडे अशी अपेक्षा. चला दौंडकर मामा या पुढे.
निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती गणपती देवताभ्यां कुंकुलावा. अथ कन्यापूजनं करिष्ये. हळदी पहिला कन्यापूजनं करिष्ये. हरिद्रां समर्पये, कुंकुमं समर्पये.
आता स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावा, डोक्यावरती पदर घ्या आणि मग औक्षण करा, कारण ती आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, जपली पाहिजे, वाढवली पाहिजे आणि टिकवली तर पाहिजेच. म्हणून मला सांगणं गरजेचं वाटतं. प्रथमतः औक्षण करण्यासाठी सविते नगरीचे माजी आदर्श कार्यसम्राट सरपंच उद्योगरत्न वसंत शेठ पडवळ यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती वैशालीताई वसंत शेठ पडवळ, स्वातीताई सोनवणे, आदितीताई चिखले, अर्चनाताई कोठवडे, गीताताई पडवळ, लक्ष्मीबाई पडवळ, सविताबाई पडवळ, मीराताई नाणेकर, मंगलताई दौंडकर. चला नावं घेतलेली सरोज भालेराव, हर्षा लांडे, शीतल खैरे, अर्चना पडवळ, विमल दौंडकर, सुमन विलास शिंदे, मंगल विलास शिंदे, पुष्पा मोहन शिंदे, नंदा फतेसिंग शिंदे आणि सत्यशिला संतोष शिंदे.
या शुभमंगल प्रसंगी आमचं पडवळ परिवार व शिंदे परिवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी आलात. त्या निमित्ताने प्रथमतः आम्ही आपल्या सर्वांचं आमच्या पडवळ परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी संध्याकाळी 3:45 प्रवीण आणि धनश्री यांचा शुभविवाह होणार आहे. या शुभविवाहाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी ज्या आगाऊ शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलात, तसेच संध्याकाळी पण आपण सर्वांनी या ठिकाणी थांबायचं आहे व प्रवीण व धनश्री हे आज आपल्या एका नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहे. त्या दोघांना पण इथून पुढच्या नवीन आयुष्यासाठी आपण त्यांना अक्षरारूपाने संध्याकाळी या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या.
आमचे पुतणे प्रवीण आणि धनश्री यांच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, शेती क्षेत्रातील सर्व अध्यक्ष, नातेवाईक, मित्रमंडळी या ठिकाणी शिक्षित वर राजा आहे, तशीच वधू सुद्धा उच्च शिक्षित आहे. परंतु या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की नातं कसं असावं. आमच्या वरराजाचे वडील काही दिवसापूर्वी जरी या जगामधून निघून गेले, आई निघून गेली, परंतु त्यांच्या पाठीमागं त्यांचे चुलते बाबाजी भागुजी पडवळ असतील, मच्छिंद्र भाऊ असतील आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगेल त्यांचे मामा विठ्ठलशेठ दौंडकर असतील, यांनी खरोखर ह्या मुलांचं लहानपणापासून तर आजपर्यंत चांगल्या पद्धतीने संगोपन केलं आणि दोन्ही मुलं उच्च शिक्षित बनवले. खरोखर मी या चुलत्यांचं आणि मामांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करेल. आणि दोन्ही मुलं आज वधू आणि वर हे उच्च शिक्षित कुटुंब जरी असेल तरी त्यांनी सुद्धा या सर्व व्यक्तींना, थोडक्यात त्यांचे चुलते असतील किंवा मामा असतील, त्यांना वडील आणि आईच्या आदरस्थानी ठेवलेले आहे. मी खरोखर या वरराजांना आणि त्यांच्या भावांना सुद्धा या ठिकाणी इथून पुढील आयुष्याच्या खरोखर की या ऋणामध्ये तुम्ही राहा की जेणेकरून तुमच्या चुलत्यांनी आणि मामांनी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे जग दाखवलं आणि चांगल्या पद्धतीचं उच्च शिक्षित बनवलं. निश्चित तुमचे न फिटण्याजोगे उपकार त्यांनी तुमच्यावर केलेले आहे. मी जास्त काही या ठिकाणी बोलणार नाही. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आमच्यासाठी अतिथी आहात आणि या ठिकाणी कंद लावण्यासाठी ज्या महिला आलेल्या आहेत त्या जेवढ्या तोला मोलाच्या आहेत त्याच पद्धतीने तुम्ही खाली बसलेल्या सर्व महिला आमच्यासाठी तेवढ्याच आदरातिथ्य आहात. या ठिकाणी सर्व पुरुष मंडळी आहेत ही सुद्धा त्याच तोला मोलाची आहे की जेणेकरून आम्ही सर्वांचं या ठिकाणी आदरातिथ्य करू शकतो, काहींचं करू शकतो, काहींचं करू शकत नाही, परंतु तुम्ही सर्वजण त्याच तोला मोलाचे आहात. मी तुम्हा सर्वांच्या वतीनं या दोन्ही वधूवरांना शुभेच्छा देत असताना त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं भरभराटीत जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि
दौंडकर, बाळासाहेबजी दौंडकर, मच्छिंद्रजी दौंडकर, दौलतराव दौंडकर, बापू दौंडकर, विठ्ठल दौंडकर, सत्यवान दौंडकर, सोमनाथजी दौंडकर, दिनकरराव दौंडकर, संपतजी दौंडकर, श्यामाजी दौंडकर आणि अशोकराव दौंडकर, तुकारामजी दौंडकर आणि माणिकराव दौंडकर. दौंडकर परिवार हा मामा म्हणून एक मोठी जबाबदारी पार पडतोय. समस्त मामा वृंदाचं स्वागत रघुनाथजी लांडे काका आणि विवेकजी भालेराव काका, समस्त काका वृंदाचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. औक्षण नाणेकर, दत्तात्रयजी नाणेकर, रामानंद चिंगरे, सुमितराव सोनवणे, अशोकराव अभिवादन या ठिकाणी करतो. वसंत शेठ पडवळ यांनी.
त्यानंतर प्रभाकर चव्हाण मामांना विनंती व्यासपीठावरती यायचं आहे. वराचे प्रवीण यांची पूजा आपल्यासाठी जायचं आहे, म्हणून विनंती आहे महिलांना आपलं जेवण झाल्याबरोबर आपण लगेचच विनाविलंब हळदीची ताटं व्यासपीठावरती घेऊन यायचे. चला प्रवीणचे मित्र परिवार प्रवीणला व्यासपीठावरती घेऊया.
कृत्वा ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः.
यादी जशी मोजकीच होते तशी गंध लावायला बंधूंची यादी मोजकीच येईल अशी अपेक्षा.
धियो यो न प्रचोदयात्. मंगलमूर्ति रसमृतं ब्रह्मभूर्भुवः.
यजमान उद्योजक विठ्ठल शेठ पडवळ यांना विनंती व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे शिंदे परिवाराच्या वतीनं आपल्या लाडक्या जावयांना गंध लावण्यासाठी सुभाष शिंदे, पोपटराव शिंदे, भानुदास शिंदे, प्रकाशराव शिंदे, दत्तात्रय शिंदे, पोपटराव सदाशिवराव शिंदे, नवनाथ हनुमंतराव शिंदे, मोहन पांडुरंगराव शिंदे, चंद्रकांत नाणेकर, नारायण शेठ बिरुळे पाटील, बाबाजी शेठ बलिबा पडवळ, बाळू शेठ बबन पडवळ, बबन तात्याबा पडवळ, सरपंच अशोकराव गोरडे, शांताराम शेठ विरोळे पाटील, पत्रकार माऊली मिटगुले, बाळू भीमा पडवळ, रामदासजी दौंडकर मामा, बाळासाहेब दौंडकर, विवेकराव भालेराव काका, रघुनाथजी लांडे काका या सगळ्यांना विनंती.
चालत मामा चालत.
पिसे मामा दौंड यांना विनंती गंध लावण्यासाठी मंचावरती या. चला सगळ्यांच्या नावाचा उल्लेख.